नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर टायगर काल आल्यापासून नुसता आत बाहेर आत बाहेर सैरा वैरा करतोय. म्हणजे तो मला बोलतोय की तू चल इथून, इथून चल. तर तो बघा आता पण तसाच करतोय, तिथून जाऊन उभा आहे आणि मला म्हणतोय बाहेर चल, म्हणजे घरी चल आपल्या. असं झालं त्याला करमना झालं इथं. तर किट्टू पण नाही आहे, किट्टू गेला इथं समोरच्या गावामध्ये राहायला. तर मी काल पण तुम्हाला सांगितलं की किट्टू तिथं ना इथं नाही आहे, तो या मावशी आलेल्या बाजूच्या त्यांच्या गावाला तिकडे त्यांच्याबरोबर गेलाय, तो तिथंच राहिलाय, तो काय आला नाही असं. चला चल बाबा चल चल, तुला कुठं न्यायचं आहे आता. चला आता टायगरला थोडं फिरवून आणते मी, सकाळपासून काय टाईम नाही भेटला. तर तो म्हणतोय चल, बघूया कुठं जायचं आहे तो. थांब इकडे या, इकडे जाऊ चल आपण, मागं लागलाय तो, चल घरी चल म्हणतोय, घरी चल, बारीक पोरासारखा बघा ना. हा चल तिकडे जाऊया वावरात. हा चल बरं, हा वावरात चल चल चल, कळतंय त्याला वावर कळतंय बराबर. थांब इथून येते मी, आता मी पडायची इथं. हा अगं बाई गाटा, चल सुसू करतो घरामध्ये, तिथं करायला मागत नाही झाडांमध्ये. इथं चल, हा चल इकडून या, ये इकडं चला, तुला फिरायचंय ना फिरा. कुठं फिरतोय आता बघूया. पाय बघ कसे झाले थंडीनी. चला फिरा, कुठं फिरायचंय? पोटी आले, पोटी आले का? तिकडे नको जाऊ गायांकडं बाबू, गायींकडं नको बाबू, ऐकणार नाही बाबू, आता मला फिरवल. कुठं कुठं नेतोय काय माहिती. फुलं बघ कशी मस्त जास्वंदाची झाडाला आहेत ना. गाय नाही तिथं,
तिकडे बघा राऊंड मारायला लागत असेल ना.
तिकडे राऊंड नाही मारला का तो, स्वतःच स्वतः फिरतो तिकडे, सगळं ओळखीचं झालंय ना, अगदी लांब वरपर्यंत जातो, फिरून फिरून येतो.
हा.
पण इथं काय झालंय त्याला कोंडल्यावर झालं आणि खेळायला पण कोण नाही ना, तो किट्या पण गेलाय तिकडं.
कोण लेवल नाही, कोण लेवल नाही. तिथे नेलं ना वाघाने.
काय बोलता, वाघान नेला?
हा, वाघाने नेलं ना.
अरे बापरे, मागच्या वेळेस आलेली तेव्हा बोलले की त्या मडमध्ये म्हणून,
वाघानेच नेलं ना, मडमधून आलाच नाही ना.
नाही आला.
तिकडेच वाघ होता ना मडमध्ये आपल्या.
अरे देवा, मी म्हणते या मावशीकडे आहे का काय, जिजा मावशीकडं आहे का?
नाही ना वाघ, नाही वाघाने नेला ना.
मी आताच सांगितलं की किट्ट्या तिकडच्या गावात गेलाय आणि मी तेच समजते, पण त्याला नेलाय ते कुठं माहितीये. ए बाबा इकडे वाघ नेतात कुत्र्यांना पळून, टायगर. हा ना, रात्रीचे वाघ येतात इथं. बाबा बरे आहेत का ते बघा. हा चल चल चल, वाघ येतात, वाघ नेतात कुत्र्यांना. किट्ट्याला नेलं बघ तुझ्या फ्रेंडला, लय वाईट झालं. ए ए ए ए कोण आहे घरात?
अजून काय काय नाही, कोणीच नाही.
ए चल घरात, चल इकडे या, चल. सगळ्यांच्या घरात डायरेक्ट घुसतो. बारीक बाळ आहे तिथं, काय कळतं का नाही. इकडे चल, आता फिरायचं त्याला म्हणून मगातून सकाळपासून माझ्या मागं लागला. चल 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 तिकडे चल, आपण जाऊया हापशाजवळ. चल हापशाजवळ, तुला हापशी माहिती आहे का? चल मला दाखव हापशी कुठे आहे, कुठे आहे हापशी?
आपशी कुठे आहे? दाखव बरं. अगो बाई, बरोबर दाखवतोय ग. अरे ही हापशी आहे काय? किती ग माझ्या सोन्याला समजतो. बापरे, पाणी पितो तू दाखवली? हे मी पाणी पा हे करते. या हे इथं पाणी पितो. या हापशी हापशी आपण या. हे बघ पाणी येईल इकडून. हे बघ, हे बघ हापशीतून पाणी आलं. अरे या हापशीला बघतोय. हे बाई हापशी आहे, हापशीला वर खाली करते तर बघतोय बघा. अरे कसा रे येडा रे तू. अरे पागल, तुला पाणी देते ना मी इथं. हा फिर, वाघ येतात वाघ, पोरा फिरू नको लांब लांब. किट्ट्याला नेलं रे, चांगला होता त्या तिकडे गेला मडमध्ये, तिथून आलाच नाही म्हणतात परत. आता इकडे गाईजवळ गेला. बाबा भीती वाटायला लागली. गाय मारेल बाबू, चल. हा बरा बरा बरा, गाय अशीच मागे लागली पाहिजे तुझ्या. काय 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 करते तुला? मला सांगायला आल्या. आता हा दादागिरी करणार तिथं जाऊन. हा आला मोठा भाई. हा बघा बघा याची दादागिरी बघू काय जा करतोय गाईला. हा काय केलं तिने तुला? अरे ती बिचारी चरत बसले, लात मारेल ना शिंगा का. मार मार गाय मार याला, मार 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 गाय मार मार याला. लय दादागिरी करतो हा. गाय गाय मार, गाय म्हणते ये इकडे ये. चला चल मी चालली, बाय बाय. तू नाही येत ना, तू नाही येत ना, मी चालली, जा राहा तिथंच. चला चला रे चला, मुंबईला चला, मुंबईला चला. पळा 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 पळा. याला राहू दे इथंच, याला इथंच राहू दे. चला येत नाही ना, आगाऊ बनतो, आगाऊपणा करतो. हे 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 तो बैल आहे, बैल टायगर, गाय नाही बैल आहे. पळ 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 लवकर पळ. अरे जरशा गाई आहे, देतील ना एक एक ठोके तुला. पळा टायगर भागो. झाला, चला आता चला. ते बिचारे कोणाच्या आद्यात ना. ए ए ए आलो, ए भागो टायगर भागो. चल चल या, मी जाते, तू राहा इथं. जाऊ दे, ऐकत नाही, मी चालली, जाऊ दे. आता येईल बरोबर. आला का? आला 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 आला. आता कसं मम्मी समोर दादागिरी करतो. हे तिला जा तू एकटा जा, मी जाते बघ आता. तुला नाही यायचं ना, राहा तिथंच राहा राहा.
राहू दे राहू दे याला इथं. ए गाय याला मार मार याला, शिंग मारशील. ए ए ए जा जा जा, तो बैल बघ शिंग घुसवल कशी. जा तू, चालली मी बाबू, टाटा बाय. येईल बरोबर आता कुठेतरी लपते. आला का? आला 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 आला. अरे पांगळ्या कसं उड्या मारत येतोय. चल चल लवकर. कुठे जाऊया? इकडे जाऊ चल, खालच्या वावरात, खालच्या वावरात चल, खालच्या वावरात. बू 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 मोठा झालास. जसं फटका द्यायच्या शेपटीवर. चल, गायांना भुकत बसलाय हरामी. नो तिथं घाणी आहे, घाण आहे. इकडून सरळ चाल, सरळ सरळ सरळ. कळता ना, येड्यावानी वागू नकोच जरा. असं बोंबलायचंय त्याला, बोकळायचं इकडं तिकडं ना, भटकायचंय म्हणून मागं लागलाय सकाळपासून. चल चल घेऊन चल. खाली बघ जरा. भागो भागो टायगर भागो भागो, जोर जोर से भागो. अरे वा वा. हा कुठं गेला ग बाई? मळण्या आहेत तिथं भाताच्या. शी आली का? शी आली? करून घे, शी करून घे, मी इथंच उभी राहते. शी कर. इथं त्याला ना टायगरला वास येतोय, म्हणजे कसं त्यांच्या स्मेलवरती सगळं कळतंय. बाबू इकडे जाऊ नको, मी जाणार नाही, मी येणार नाही तुझ्या बरोबर, जा तू जा. आता बघूया काय करतोय. हा जा तू, तुझं एकटाच जा, मी नाही येत. किट्ट्या होता बिचारा सो जोडीदार, तर कशाला गेला तिकडं, खाल्लं वाघाने. इथं असं आहे. आणि थंडीमध्ये कसं आहे, वाघ जास्त इथं डोंगरावरून रानातून उतरतात आणि मग काय होतं, शिकारीसाठी बिचाऱ्यांना खायला नसतं, त्यांचं पण काय दोष आहे, तेही प्राणीच आहे. पण या प्राण्यांची होते ना, ए ए बिचाऱ्यांना खाऊन टाकलं त्या माझ्या किट्ट्याला. बिचारा चांगला होता ना टायगर बरोबर खेळायचा. हां करा करा, पॉटी कर पॉटी कर. चांगला खेळत होता टायगर बरोबर. खूप वाईट वाटतंय टाय आता किट्याचं ऐकून. मला वाटलं की तिकडे असेल म्हणून, मला एक जण बोललेले. आता दुसरा कुठला कुत्रा आलाय, आता काय करतोय काय माहिती. हा एक कुत्रा आलाय दोस्ती करायला, बघूया दोस्ती करतोय का काय, हा मारामारी करतोय. या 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 ये तागू, काय करतोय बघू ते, आता मारामारी करायचा. दोस्ती करतोय दोस्ती करतोय.
काय करतोय काय माहिती. चल मी चालली बाय, चल चल या. फुकट धरला कुत्र्यांनी, त्यांनी स्मेल घेतला, एक भागून गेला त्याला बघून. आणि मी जर गेली असती ना तर ह्याला जास्त पावर आली असती, म्हणून मी इकडेच उभी राहिली. चल चल इकडे नको त्यांना काय करूस, गब्बस जरा. रानटी जनावर आहेत ती रानटी बाबा, धरलं ना फाडतील. कसं टायगर पण कमी नाही, पण कशाला. हा बघा बघतोय तिथं, ते बिचारे आले, स्मेल बिल घेतला, यांनी स्मेल दिला त्याचा आणि झालं. हा बघतोय, हा भाई ना मोठा, हा मुंबईचा भाई आहे ना, ए मुंबईचा भाई, चल हो इकडं. तू गेलास तर मी जाईल घरी, जा. मला मारामारी पाहिजे नाही, भांडणं पाहिजे नाहीत. गावाला आलायस ना दोन दिवस तर नीट राहा. हा बाकीच्यांना कोणाला आपल्यामुळे इजा झाली क-, पाहिजे नाही, आणि तुला पण झाली पाहिजे नाही. इथं दवाखाने नाही आहेत जवळ. गप्प राहायचं, गप्प जायचं, कोणाच्या आद्यात नाही मध्यात पडायचं फुकटचं. गेलेलं तिथं गेली असती ना जवळ तर मग हायन लगेच त्याला धरलं असतं. असं डायरेक्ट नाही धरत, पण त्यांनी जर गुरगुर केला असतं मग मग यांनी लगेच. हा मोठा भाई ना, मी इथं बसते हा, तू फिर तिकडं, इथं बसून राहते मी. चल इथं बसते आता, मरू दे. कुठं होल वगैरे नाही ना इथं बांधावर, नाहीतर मलाच माझंच काम वारी व्हायचं इथं. बाबा फिरू द्यायला जरा, कुठे गेलाय बघा आता. तो बघा किती लांब गेलाय, बघतोय मम्मा ये, मी नाही येणार, तू जा. आला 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 आला. कुठं पण फिरायला माझ्या पायात ताकद नाही, मी इथं काम करून करून माझे पाय दुखायला लागलेत. हां तू गप्प इथं बसत असशील तर मी हे करेल, समजलंस ना? इकडं बघ, हा बस बस, अजून बघ. बुबू आलेला ना तिकडं, ते बघा तिकडं आहे ना नदी आहे. आता नदीवर जायचं आहे आम्हाला. आता बघू ही पोरं झोपलीत दोघं पण, आशू पण झोपले, तर मग नंतर ते उठल्यावर जाऊ. सकाळी सुमितनी टाय टायगरला तिथं नदीत नेलेलं आणि डुबून बिबून आणलंय चांगलं. टायगर पण पोहून आलाय, मला बोलत होता, पण नदीला पाणी भरपूर आहे आता, भीती वाटते. मागच्या वेळेस आलेलो आम्ही तेव्हा त्या नदीत अजिबात पाणी नव्हतं, आम्ही त्या नदीतून चालत इकडे आलेलो पलीकडे. पण आता ए परत गाईजवळ गेला असा, मग मला राग येतो, तू ऐकत नाही माझं, तर मी जाईल इथून निघून. तो बघा परत त्या झाडाच्या तिकडे गेलाय. हा बघा, हा त्या गाईच्याच मागं लागलाय.
त्याला माहिती आहे मामा बसले इथं ना, तर तिकडे गेला परत गाईचे खोड काढायला. लय याला खोड येत, लय या पोराच्या अंगात खोड येत. जाऊ दे, जा ना, ऐकत नाहीस ना, मी तुला इथंच सोडून जाणार, सोडून जाणार बघ. काही चावल बिवल किडूक मिडूक पायाला काही कळत नाही या पोराला जरा सुद्धा. जसं काय रानच मोकळं भेटलंय त्याला इथं भटकायला. सकाळपासून माझ्या मागं लागलंय मला घेऊन चल घेऊन चल. याला असं भटकायला घेऊन चला कुठं पण हे करायला. याला गावचं काय माहितीये? काय माहितीये गावचं तुला? इकडे ये चाल. तुला गावची काय माहिती आहे का? ते बघा आमचं घर तिथून दिसतंय. सगळे कपडे सुकत घातलेत. पावसाने सगळ्या घराचा रंग गेलेला आहे, सगळ्या शेवाळी शेवाळी झाले. तर आता पुढच्या वर्षी करू, परत नीट करणार आहे घर. जरा आतमध्ये पण थोडीशी रिनोव्हेशन करायचे आणि बाहेरून पण थोडंफार करायचे, वरून पण करायचे. तर करू तेव्हा दाखवूच तुम्हाला. ए पोरा इकडे चाल. इकडे म्हटलं की लगेच येतो, तेवढा हुशार आहे. पण अक्कल जाते कुठे. तिकडे गेलेला त्या कुत्र्यांमध्ये आला त्यांचा वाजबीज घेऊन. हा चल बसा इथं, इकडे या. दम लागली? <laughs> दम लागली ग माझ्या बाबलीला, दम लागली. आला फिलून फिलून सगळी कलून ना. तर पाणी पिशील ना? इथलं पाणी पण टायगर प्यायला मागत आहे. पाय पाणी वेगळं लागतं ना गावचं, कसं असतं मुंबईचं पाणी कसं फिल्टर होऊन येतं ना, आणि गावच्या साईडला कसं पाणी वेगळं लागतं, थोडी चव वेगळी लागते. टायगर त्या पाण्याकडे जातोय, वास घेतोय सारखा आणि परत रिटर्न फिरतोय. है ना बाबुडी? तागुली माझी गपुडी एसटी ना. असं हवा गावाला वातावरण खूप मस्त असतं. मला तर खूप भारी वाटतं, गावाला राहायला आवडतं. आणि आमच्या गावाला तर फार म्हणजे फार, सर्वांच्याच गावाला असेल असं नाही की म्हणत माझ्याच गावाला असं आहे, पण इथे जे क्लायमेट आणि राहणीमान शिवाय कसं कोणाचं एक नाही दोन ना आपापल्या घरात मस्तपैकी हवा हवामान पण चांगलं, पा शुद्ध हवा, त्याच्यामध्ये सगळं जवळ आहे, मच्छी वगैरे आम्हाला भेटते जवळच्या जवळच, मग बाजारपेठ जवळ आहे. खूप भारी वाटतं राहायला, पण काय आम्हाला वेळ नाही मिळत. मोस्टली जास्तीत जास्त पहिल्या दिवशी यायचं, येता येता संध्याकाळ होते. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तर पूर्ण साफसफाईतच गेला आजचा. आता उद्याचा एक दिवस आम्ही जरासं फिरणार इकडे तिकडे कुठेतरी जाऊ, तुम्ही बघालच. आणि चौथ्या दिवशी पुन्हा निघायचं की हाय आपलं रोजचं काम धंदा हे ते तेच चालू असतं. गावीच मला खूप आवडतं, पण राहायला वेळ मिळत नाही. बघू आता टायगरला पण आवडतं, पण कसे सगळी माणसं पाहिजेत त्याला. आता आता पूर्ण आमचं घर आलेलं आहे, पूर्ण परिवार आलेला आहे आमचा, आम्ही सगळेजण आलो. नाही तर कधी कधी मी एकटी येते, कधी त्याचे पप्पा येतात, कधी समीर दादा येतो. अशामुळे काय होतं मग एकत्रित नसतो आम्ही. आता एकत्रित आलो आहे तर छान वाटतं, पण घरात काम करण्यातच आणि मला स्वच्छता लागते, मला जमतच नाही ती घाण जरासुद्धा इकडे तिकडे. मी पूर्ण दिवस आता बघा तुम्ही, आत्ता माझी आंघोळ झालेली आहे साडेचार वाजता आंघोळ झाली संध्याकाळच्या. सकाळी मी जी दहा वाजता कामाला लागले ना, सगळं झाडं वगैरे जे आहे टायगरच्या पप्पांनी तोडून वगैरे टाकली. आणि त्याच्यानंतर मग कपडे भांडी सगळी तीन चार महिन्याची टायगरचे पप्पा यायचे, ते कपडे तसेच ठेवून जायचे. अख्खी मशीन भरून गेलेली वॉशिंग मशीन. तर वॉशिंग मशीनमध्ये दोन वेळा कपडे टाकले, हाताने दोन वेळा धुतले, म्हणजे एवढे कपडे होते, भरपूर होते, पाच सहा बादल्या कपडे होते. ए पोरा इकडे तो बघा गेला तिकडे परत, इकडे या असं. तर मग ते साफसफाईत जातं. तर उद्याचं एक दिवस फिरायचं की पुन्हा संध्याकाळी दमून येणार, परवा परत निघा सकाळी सगळी परत आवराआवरी करा, घर स्वच्छ ठेवा आणि परत निघा असं. तर बघू कधीतरी नशिबात येईलच, घर बांधलं म्हटल्यावरती येईलच. ए ऐ ऐ ऐ ऐ चल चल पीछे चल कपुडे, इधर आजा, काम काम, व्हेरी गुड. पक्षी बघा कसे पळतायत टायगरला बघून. थांबा तुम्हाला दाखव. हे बघा, हे बघा, हे काव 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 सगळ्यांचा थवा हे झालाय. टायगरला बघून सगळे पळतायत. काय झालंय त्यांना वाटतं हा कोणता प्राणी आलाय, कारण त्यांना कुत्रे वेगळेच आहेत तर सगळे इथं, आणि हा वेगळाच दिसतोय जर्मनचा, जर्मन शेपर्ड. ए जर्मन शेपर्ड शेपर्डलेल्या इकडे येतो का? बस खाली, sit sit, good boy, sit, very good very good, असं बस जरा. मित्रांनो तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा, आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. अजून तुम्हाला छान छान व्हिडिओ पाहायला मिळतील गावचे. तर भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. बाय.